बातमीपत्राच्या सुरुवातीला एक धक्कादायक बातमी सध्या भिवंडीमधून समोर येते. भिवंडीमध्ये सर्पदंश झालेल्या मुलाचा मृत्यू झाल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. भिवंडीमधून ही मोठी बातमी समोर येते. भिवंडीमध्ये वेळेवर उपचार न मिळाल्यानं या 14 वर्षीय मुलाचा मृत्यू झाला. या मुलाला सर्पदंश झाला होता आणि शहापूर उपजिल्हा रुग्णालयातली ही घटना सध्या समोर आली आहे. भिवंडीमध्ये या मुलाला सर्पदंश झाला होता, मात्र वेळेवर उपचार न मिळाल्यामुळे या 14 वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. त्यामुळे आता या मुलाच्या मृत्यूला नेमकं जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित केला जातोय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अनिल गजरे यांच्याकडून. अनिल, भिवंडीमध्ये सर्पदंश झालेल्या या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालाय, रुग्णालय प्रशासनाकडून काही स्पष्टीकरण देण्यात आलंय का?
नक्कीच अंकिता, शहापूर तालुक्यातील पेंढरगोळ या गावातली घटना आहे. हा मुलगा 14 वर्ष असून हा क्रिकेट खेळताना याला सर्पदंश झाला होता. हा शहापूर उपजिल्हा रुग्णालयात गेला होता ट्रीटमेंटसाठी. त्याच्यावरती उपचार दरम्यान फक्त डॉक्टरांनी रक्त तपासणी केली. एक तासापासून त्याचे नातेवाईक रिक्वेस्ट करत डॉक्टरांना विनंती करत होते का उपचार करा, उपचार करा, पण रुग्णालयात तज्ज्ञ डॉक्टर नसल्याने ह्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे आणि याच्यावरती डॉक्टरांनी कुठलीच स्पष्टीकरण दिलेलं नाहीये.
निश्चित, धन्यवाद अनिल आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.